shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सत्तावीस फेब्रुवारी, वार guruvar आणि या दिवशी आलेली आहेत माघ amavsya. amavsya तिथी ही दर महिन्याला येते, परंतु माघ amavsya ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते, पण दर महिन्याला पितरांची पूजा करणे शक्य होत नसेल तर किमान माघ अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे. या माघ अमावस्येचा प्रारंभ सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती दुसऱ्या दिवशी सहा वाजून चौदा मिनिटांनी होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला ही माघ amavsya सत्तावीस फेब्रुवारीला म्हणजेच उद्या साजरी करायची आहे. तर या माघ अमावस्येच्या दिवशी आपल्याला एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल, लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर घरात आर्थिक भरभराट होईल, घरातील इडापिडा नजरबाधा ही नष्ट होईल. तर असा हा नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय ज्या घरातील स्त्री आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्याच मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी amavsya हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावा लागत असेल, वारंवार काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये सतत अडचण येत असेल, म्हणजेच व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा घरातून निघून जात असेल तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असणे असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं आहे. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणं सुद्धा गरजेचं आहे.
असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि यासाठी उद्या महिलांनी अमावस्येच्या दिवशी हा एका नारळाचा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे किंवा पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालेल, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही खास काही उपाय करा, याने नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला जाणवतील. आपल्या हिंदू धर्मात नारळाला पवित्र मानले जाते आणि त्याचा वापर हा धार्मिक कार्यांमध्ये केला जातो. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो. नारळावर दिसणारे तीन डोळे म्हणजेच शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत असे म्हणतात आणि या कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते आणि म्हणून पूजाविधीमध्ये त्याचा वापर हा केला जातो. नारळाचा वरचा कठीण भाग हा संरक्षणाचे प्रतीक आहे आणि आतील पांढरा भाग हा शुद्धतेचे प्रतीक मानला जातो. नारळ हे समृद्धीचे प्रतीक आहे आणि अमावस्येच्या दिवशी नारळाचा उपाय करायला खूप महत्त्व दिले जाते. आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा नारळाचे अनेक उपाय जे आहेत तर ते अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी सांगितले आहेत. आता उद्या हा उपाय करण्यापूर्वी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी तुरटी हळद टाकायची आहेत आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने या वस्तू टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा नारळाचा उपाय जो आहे तर तो कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, त्यामध्ये पाणी असेल असा तुम्हाला ब्राऊन रंगाचा नारळ जो आहे तर तो आणायचा आहे. हिरव्या रंगाचा नारळ हा उपाय करण्यासाठी वापरायचा नाही. जो नारळ आपण पूजेमध्ये वापरतो तर तोच नारळ घ्यायचा आहे. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. हा कपडा आपल्या देवघरासमोर अंथरायचा आहे. यानंतर हा नारळ आपल्याला त्या लाल कपड्यावरती ठेवायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आणि यानंतर उपायाला सुरुवात करायची. आता हा नारळ लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे.
गायत्री मंत्राचं पठण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील ज्या काही अडीअडचणी आहेत त्या त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. यानंतरनं त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तो नारळ तुम्हाला बांधायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला तो बांधायचा आहे. तुम्ही बाहेरच्या साईडने लावला तरीही चालेल, आतल्या साईडने लावला तरीसुद्धा चालेल. बघा, नारळामध्ये जे पाणी असतं तर ते नकारात्मकता, वाईट शक्ती शोषून घेण्याचं काम करत असतं आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच लक्ष्मी, अलक्ष्मी, नकारात्मकता, सकारात्मकता जी आहे तर ती येत असते. जेव्हा असा नारळ हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असतो तेव्हा कोणतेही वाईट गोष्टी, वाईट दोष, अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. वाईट गोष्टींपासून आपलं घर नेहमी दूर राहते आणि म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल नारळ खराब झाले तेव्हा तुम्ही ते सोडायचं आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचं आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये तुम्हाला अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते जाणवतील. त्याचबरोबर या दिवशी नारळाचा अजून एक प्रभावी उपाय केला जातो. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येऊ नये. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळावं, सर्व गोष्टी त्याच्या मनासारख्या घडाव्या यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ घ्यायचा आहे आणि यानंतर हा नारळ आपल्या घरातील व्यक्तींवरून उतरवून घ्यायचा आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायचा आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला पुरून टाकायचा आहे. हा उपाय केल्याने सुद्धा आपल्या कुटुंबातील व्यक्तींवरती कोणतेही संकट, विघ्न, अडचणी जे आहेत तर ते येत नाही. काही दोष लागलेले असेल तर ते निघून जातात. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मारुतीला एक नारळ आवर्जून अर्पण करायचा आहे. थोडेसे काळे उडीद घ्यायचे आहेत, एक नारळ घ्यायचा आहे आणि ह्या दोन वस्तू घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. अमावस्येच्या दिवशी मारुतीची पूजा ही अवश्य केली जाते, कारण मारुती ही संकट दूर करणारे देवता आहेत. जो व्यक्ती भक्तिभावाने अमावस्येच्या दिवशी मारुतीची पूजा करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात संकट हे नावाला सुद्धा उरत नाही आणि आले तरी त्या संकटावर मात करण्यासाठी त्या व्यक्तीला एक चांगली शक्ती मिळत असते. म्हणून एक नारळ घ्यायचा, थोडेसे काळे उडीद घ्यायचे, नारळ आणि उडीद हे तुम्हाला हनुमानांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. नारळ फोडायचा नाही, फक्त तिथे तुम्हाला अर्पण करून यायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला मारुतीला प्रार्थना करायची आहे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट असेल तर ते दूर होण्यासाठी. तर असा हा एक उपाय तुम्ही करू शकता. तसेच मंदिरामध्ये बसून तुम्ही हनुमान चालिसाचं पठण देखील करू शकता.
त्याचबरोबर दर अमावस्येला सर्वांच्याच घरामध्ये एक प्रभावी उपाय केला जातो, तर तो उपायसुद्धा खूप प्रभावी आहे. हा उपाय करण्यासाठी सुद्धा आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतरनं अमावस्येच्या दिवशी रात्री बारा वाजता, ठीक रात्री बारा वाजता तो नारळ आपल्या घरामध्ये फोडायचा असतो. तर काय करायचं, नारळ घ्यायचा, नारळ घेतल्यानंतरनं तो स्वच्छ धुवून काढायचा. यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्या घरावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आणि उंबरठ्याच्या बाहेर मधोमध तो नारळ जो आहे तर तो तुम्हाला फोडायचा आहे. फोडल्यानंतरनं त्याचं जे पाणी असणार आहे तर ते उंबरठ्यावरती टाकायचं आहे आणि ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो तसं ते हाताने तुम्हाला ते पाणी तिथे पसरवून द्यायचं आहे. नारळ हा तिथेच कडाला तुम्हाला ठेवून द्यायचा आहे, त्याचा प्रसाद जो आहे तर तो खायचा नाही. यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं, सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं, तो नारळ तिथून उचलायचा आणि घराच्या बाहेर जाऊन एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा. तिथे असणारे पक्षी कीटक येऊन तो नारळ खाऊन जातात. तर अशा पद्धतीने हे नारळाचे अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. यापैकी एक उपाय केला तरी सुद्धा चालेल. तसेच तुमची गाडी असेल, वाहन असेल आणि जेव्हा तुम्ही प्रवासाला निघता तेव्हा काही ना काही अडचणी अडथळे येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, नारळ घ्यायचा आणि हा नारळ आपल्या गाडीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा तुम्हाला असा ववाळून घ्यायचा आहे आणि गाडीसमोर हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे. हा नारळ फोडल्यावरती सुद्धा प्रसाद खाल्ला जात नाही, काही ठिकाणी खातात. आता तुमच्याकडे जी प्रथा आहे तशी तुम्ही वापरू शकता, परंतु या दिवशी गाडीवरून सुद्धा उतारा केला जातो. जर तुमच्या गाडी संबंधित काही समस्या असतील तर तुम्ही हा उपाय देखील करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.